नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी 4 कांदे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेऊन कांद्याला सुट्टं करून त्यात मीठ टाकायचं. नंतर ना त्यामध्ये हळद टाकायची. त्यानंतर ना आपण त्यात लाल तिखट टाकायचं. तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपण गरम मसाला टाकायचा. नंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. नंतर ना त्या सगळ्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स केल्यानंतर ना चपातीचा गोळा घ्यायचा. चपातीला थोडंसं लाटायचं. चपाती थोडी मोठी झाल्यावर त्यात आपण केलेलं मिश्रण टाकायचं. मिश्रण जेवढं टाकाल तेवढे पराठा अजून भारी होईल. त्यानंतर ना तो गोळा गोल करून घ्यायचा. गोळा गोल झाल्यानंतर ना त्या गोळ्याला पिठामध्ये बुडवायचं आणि नंतर पराठा गोल होतो पराठ्याला लाटत राहायचं. कधीतरी रोजच्या जेवणापेक्षा वेगळं काही तर खायचं असेल तर हा पराठा एकदम उत्तम आणि झटपट बनणारा आहे. जास्तीत जास्त 10 मिनटं हा पराठा तयार होतो. हे बघा, पराठा गोल लाटून तयार झाला आहे. आता आपण गॅसवर तवा ठेवूया आणि तवा तापला असल्यावर त्याच्यात पराठा टाकूया. पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. मागून पुढून चांगला भाजून आपला पराठा भाजला आहे. बघू शकता कसला भारी दिसतोय. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.